पहिल्याच पावसामध्ये वाण नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पूर्णपणे या पाण्याला जे आहे ते वेगळं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. पूर्णपणे या पाण्याला जसं की आपण साबणाचा फेस जसा आपल्याला पाहायला मिळतोय तशा स्वरूपाचं या ठिकाणी पाणी जे आहे ते पाहायला मिळतंय. माझ्या काही अंतरावर जे आहे ते अतिवृष्टीमुळं मोठं नुकसान जे आहे ते शेतीचं झालं होतं. शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन जे नुकसानी झाले होते याचा पंचनामा मात्र झाला, पण शेतकऱ्यांना अद्यापही मदत जी आहे ती मिळालेली नाहीये. ती मदत कधी मिळेल यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहतं. पहिल्या पावसामध्ये वाण नदीला पाणी आल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. माझ्या इकडल्या बॅक साईडला जर बघितलं तर हीच वाण नदी जी आहे ते वाण नदीचं खोलीकरण एक 2 ते 4 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये खोलीकरण केलं जायचं, मात्र यावर्षी मात्र खोलीकरण या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तर पहिल्याच पावसामध्ये जे या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देखील हवे ते बियाणे, हवे ते खतं जे आहेत ते मार्केटमध्ये मिळत नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांकडूनही चिंता जी आहे ते व्यक्त केली जाते.
घेतले 400.
खत बी बियाण्याचा तुटवडा जो आहे तो मोठ्या प्रमाणात जाणून येतोय. माझ्यासोबत याच ठिकाणी बियाणं खरेदी करून शेतकरी जे आहे ते घराच्या दिशेने रवाना होताना पाहायला मिळते. काय नेमकं मार्केटमधून हे बियाणं तुम्ही आणलं गेलंय, सहज उपलब्ध व्हायला लागले का?
नाही, बीड जिल्ह्यामध्ये भेट नाही.
नाही सर, सहज उपलब्ध होत नाही. बीड जिल्ह्यामध्ये भेटले नाही आम्हाला हे. आम्ही लातूर जिल्ह्याहून आणलं हे.
लातूरून मागवलं.
ह्याची मूळ किंमत 530 रुपये, पण आम्हाला हे 700 रुपयाला पुढे दिली आहे.
मूळ किंमत?
530 रुपये MRP किंमत.
MRP
हा.
तर आम्हाला हे 700 रुपयाला पुढे दिलेली आहे
म्हणजे MRP rate पेक्षा हे दुकान
आणि बिल नाही आहे, बिल पण दिलं नाही ब्लॅकमध्ये.
आणि बिल बी भेटलं नाही, बिल पण दिले नाही. हां, हे
कोणतं बियाणे?
हे वाल आहे अंकुर 183.
वालाच्या शेंगा आहेत या, अंकुर 183 बी बियाणे आम्ही लातूर जिल्ह्याहून घेऊन आलेले आहेत.
बर, काय आता हे प्रति दरवर्षी असंच तुटवडा भासून येतं की या वर्षी तुटवडा भासून येईल बियाणा संदर्भात?
या वर्षीच भासून यायला, गेल्या वर्षी उपलब्ध होता आपल्या परळी तालुक्यामध्ये, पण सध्या आहे का या कंपनीचं बी बियाणं भेटना झालं
आता शेतकऱ्यांकडे मुबलक पैसा आहे का पेरणीसाठी बी बियाणं खरेदी कराय, खत वगैरे खरेदी कराय?
नाही सध्या. या वर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळं रब्बी हंगाम जास्त चालला नाही.
अच्छा, मागच्या वर्षी.
हा, त्यामुळं तुटवडाच आहे.
आता ह्या वर्षी कुठेतरी निसर्ग साथ देताना पाहायला मिळतोय.
हे काय नदी वाहिली नाही, याच्यावरच अवलंबून आहेत आम्ही.
आता परत एकदा जोरानं पेरणी वगैरे करून पावसाची प्रतीक्षा बघत बसायचं म्हणा.
हो.
काय आहे नेमकं आता याच्यावर जर व्यवस्थित तुम्हाला भाव जर मिळाले असतं तर तुमचा मिनिमम 1 ते 2 हजार रुपये फायदा झाला असता त्याच्यामध्ये.
हो ना, नक्कीच.
याच्यामध्ये प्रशासन कुठंतरी दुर्लक्ष करतंय, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही असं म्हणावं लागेल.
नाही, याच्यामध्ये काय केलंय कंपनीनं, प्रोडक्टमध्ये ह्या
हा, बरोबर आहे.
हम्म, हम्म,
बियाणं कमी तयार केले का तर जेवढं कमी असन तितका सेल जास्त वाढतो आणि मार्केटिंग जास्त होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं कंपनीनं बियाणं उपलब्ध कमी केलेत. काल आम्ही बीडला गेलतो, पण बीडमध्ये पण भेटलं नाही.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर या शेतकऱ्यांच्या याच ठिकाणी वाण नदीवर आलेल्या प्रतिक्रिया. दुसरं कडं पाहिला गेलं तर शेतकऱ्यांकडे मुबलक पैसा देखील उपलब्ध नाही आणि एकीकडे पाहिला गेलं तर बियाणं देखील उपलब्ध नाहीये. जिल्हा बाहेरून बियाणं जे आहे ते बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लातूरून बियाणं जे आणावं लागतंय, अशा प्रतिक्रिया देखील या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता चिंतेतला शेतकरी परत एकदा आता त्याच दिशेने मार्गक्रमण करत आहे ज्या दिशेने निसर्ग देखील त्यांना साथ देतोय. तर पुढल्या काही कार्यकाळामध्ये निसर्ग असाच साथ देईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामन सूर्योदय मीडिया, बीड.